प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पती पत्नीचे पटत नसेल तर करा हा उपाय, होईल सुखी संसार. मित्रांनो, आजच्या काळामध्ये लग्न व्यवस्था ही मोडकळीस आलेली आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. त्या पाठीमागं अनेक कारणं असतात. त्यापैकी सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पती व पत्नीचे दोघाचे एकमेकांसोबत पटत नसणे. मित्रांनो, बऱ्याचदा स्वभाव दोष याला कारणीभूत असतातच, मात्र त्याचबरोबर तुमच्या पत्रिकेतील ग्रहताऱ्यांचे व तुमच्या राशींचे दोष देखील याला कारणीभूत असतात. याविषयी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये विस्तृत वर्णन केलं गेलेलं आहे. कोणत्या राशीचे लग्न कोणत्या राशीशी लावले पाहिजे, कोणती लग्न राशी योग्य आहे याविषयी विस्तृत मार्गदर्शन केलं जातं. आणि बहुतेकदा लग्न जुळवण्याच्या आधी दोघांच्याही पती पत्नीच्या लग्नपत्रिका देखील जुळवून बघितल्या जातात. मात्र तरी देखील बऱ्याचदा अशा गोष्टी घडतात की पती आणि पत्नींचं एकमेकांसोबत पटत नाही. वाद इतके विकोपाला जातात की बऱ्याचदा प्रकरण घटस्फोटापर्यंतही पोहोचतं. मात्र जर तुमच्याही घरामध्ये पती पत्नीचं पटत नसेल, तुमच्या ओळखीच्या नातलगांमध्ये सतत संसारात पती पत्नीची भांडणं होत असतील तर पती पत्नींनी कोणता उपाय करायला हवा ते आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. अत्यंत साधा सोपा असा हा उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. जर अकरा गुरुवार तुम्ही आजच्या भागात सांगितलेला हा उपाय केला तर निश्चित रूपानं पती पत्नीमधील वाद मिटतील. मात्र ज्या पती पत्नीमध्ये हे वाद होत आहेत त्या पती पत्नीपैकी पती किंवा पत्नी या दोघांपैकी कुणीतरी एकाने हा उपाय करणं आवश्यक आहे. म्हणजे सासू सासरे, नणंद, दीर, भाऊजाई ह्या दुसऱ्या व्यक्तींनी हा उपाय करून चालणार नाही. प्रत्यक्ष जोडप्यामधल्या दोघांपैकी कुणीतरी एकानी हा उपाय करायला हवा. तर अत्यंत साधा सोपा हा असा उपाय आहे जो आपल्याला गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी हा दत्तात्रयांचा वार असतो आणि दत्तात्रय हे पती पत्नीतील एकोपा कायम समृद्ध ठेवण्यासाठी आशीर्वाद या उपायानं देतील व पती पत्नीतील वाद विकोप मिटून गुण्यागोविंदानं ते संसार करायला लागतील. तर पाहूयात हा उपाय कोणता आहे. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर गुरुवारच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कडकडीत उपवास करायचा आहे. आता कडकडीत म्हणजे काहीही खायचं नाही, म्हणजे चहा पाणी आणि नारळ पाणी पिलं तर चालेल, मात्र या व्यतिरिक्त कोणतीही गोष्ट तुम्ही गुरुवारच्या दिवशी खायची नाही. सूर्यास्तापर्यंत कडक उपवास तुम्हाला करायचा आहे आणि सूर्यास्ताच्या वेळी दत्ताच्या मूर्तीसमोर कोणतंही एक फळ तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. मग तुम्ही बदाम ठेवला तरी चालेल, खारीक ठेवली, खजूर ठेवली, सफरचंद, केळी किंवा नारळ ठेवला तरीही उत्तम. तर दिवसभर तुम्ही उपवास करून सायंकाळी तिन्ही सांजेच्या सूर्यास्ताच्या वेळेला ते फळ श्री गुरुदत्तांसमोर नैवेद्य म्हणून ठेवून सौभाग्याची प्रार्थना करायची आहे. जे काही वाद तुमच्यामध्ये आहेत, ज्या काही विषयावरून तुमचं एकमेकांशी पटत नाहीये, ते दत्तांसमोर साकडं घालायचं आहे आणि आपला संसार टिकून राहण्याची प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. जर अकरा गुरुवार कडकडीत तुम्ही हा उपवास केला तर निश्चित रूपानं तुमचा संसार सुखाचा होईल. तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी Marathi All Updateला सबस्क्राईब करा.